नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला आदित्य सुट्टीवर 2 महिन्यासाठी आला होता आणि त्याचे 2 महिने कसे गेले हे दाखवतो. आदित्यची आई आदित्यचं चातकासारखी वाट बघत होती.
एमबीबीएस करतोय आणि माझी university Smolensk State Medical University मॉस्कोपासून 400 किलोमीटरवरती आहे.
आदित्यचे मित्रपरिवाराने केलेले स्वागत. ह्या 2 महिन्यामध्ये आम्ही आदित्यबरोबर विविध ठिकाणी गेलो, विशेषतः देवदर्शन केले. आणि हो, ह्याच 2 महिन्यामध्ये आम्ही वसुधा नामक गावरान वासरू घरी आणलं, म्हणजेच कालवड घरी आणली आणि त्या कालवड आणण्याचा आनंद आदित्यच्या चेहऱ्यावर जाणवत होता.
नाव?
कुटुंबाबरोबर केलेला प्रवास, विशेषतः धार्मिक स्थळांना आणि देवदर्शन केलेले रांजणगाव गणपती, देवगड, शनी शिंगणापूर, त्याचप्रमाणे घृष्णेश्वरचं मंदिर, त्याचप्रमाणे ओंकारेश्वर आणि उज्जैन येथील महाकालेश्वर येथील दर्शन कुटुंबाबरोबर केले. उज्जैनमधील विविध मंदिरांना आम्ही भेटी दिल्या, जसे की कालभैरवनाथ, मंगळ मंदिर आणि त्याच ठिकाणी आम्ही रक्षाबंधन देखील साजरी केली. ओंकारेश्वर येथील नर्मदा नदीवरील बोटिंगचा आनंद हा कुटुंबासमवेत घेतला आणि ओंकारेश्वरचे दर्शन घेतले. मित्रांनो, कुटुंबाबरोबर केलेले हे दर्शन आणि हा प्रवास स्मरणीय राहिला. त्यानंतर आम्ही कोकणात गेलो. कोकणामध्ये त्या दिवशी नुकताच गोपालकाला होता, त्यामुळं कोकणातील गोपालकाला हा आदित्य आणि आम्ही सहभाग करून त्यात फार मजा केली. समुद्रावरती फिरणं, आईबरोबर त्यांनी केलेला व्यायाम, तसेच गोपालकाला हा स्मरणीय ठरला. शहरातील डीजेचा गोपालकाला आणि ग्रामीण कोकणात डीजे मुक्त गोपालकाला याचा खरंच आनंद आहे. त्याचबरोबर तो इथे असताना गणेशोत्सव देखील घरात साजरी केला. गणेशोत्सवाच्या चौथ्याच दिवशी आदित्यला रशियाला जायचं होतं, त्यामुळं गणेशोत्सवमध्येच त्याच्या हस्ते सत्यनारायण पूजा केली आणि त्याच्या रशिया येथील प्रवासाला सुरुवात झाली. आणि जसे आपण म्हणतो, त्याच्या आईच्या डोळ्यात आपला मुलगा परदेशात चालला आहे, आईला सोडून परत एक वर्षासाठी चालला आहे याचे दुःख जाणवत होते. परंतु परत एकदा मी सांगतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आणि आदित्य देखील यावेळेला फार भावनिक झाला, कारण त्याचे सर्वांना लपून डोळे पुसणे हे जाणवत होते. असो आदित्य, तुझ्या पुढील वाटचालीस आम्हातर्फे.
शुभेच्छा.